रात्री आम्ही आलो नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला आता सकाळी दर्शन मिळालेले आहे. तर आणि इथले कर्मचारी स्टाफ वर्ग अत्यंत सुविधा जनतेला पुरवत आहेत. बाकी मला सगळ्यांच्या बाबतीत खूप आनंद आहे. पुरा कर्मचारी स्टाफ वर्ग सगळ्यांचा आभारी आहे. दर्शन एकदम अति सुंदर, अति सुंदर झालं दर्शन.
हर हर महादेव. आत्ताच देवाची आरती झाली, पहाटेची पूजा झाली. पूजा झाल्यानंतर देवा भाविकांना दर्शन खुलं केलेलं आहे. हे जे स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे, जे भारतात बारा ज्योतिर्लिंग आहे त्याच्यापैकी सहावं ज्योतिर्लिंग आहे. याला डाकिन्या भीमाशंकर असं म्हणतात. त्रिताली मंगल त्रिपुरासुर नावाचा राक्षस होता. शिवजीने त्याचा मोठा रूप धारण करून संहार केलाय आणि विश्रांतीला इथंच बसलेले आहे.
सकाळी आरतीचे व्हिडिओ मागवते, नंबर आहे का तुझ्याकडे? त्याच्यात घेतले का?
हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आम्ही बोरिवली मुंबईतून आलो होतो. सा रात्री दर्शनाला लागलो आणि सकाळी आमचं दर्शन व्यवस्थितपणे पार पडले आहे. त्यांनी आमची चांगली एक सोय पाणी केली होती. इकडे चांगल्या पद्धती रांग वगैरे लागून व्हॉलेंटिअर सगळे चांगले आहेत, सगळे एकदम चांगले दर्शन झाले, त्यामुळे फार फार धन्यवाद. हर हर महादेव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.